प्रश्न प्रलंबित होते, त्याच्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न हा वेंगुर्ल्यामध्ये होता. वेंगुर्ल्यामध्ये ज्या वेळेला लष्कराचा कॅम्प होता त्यावेळेला तिथं त्यांना दूध मिळावं <clears throat> म्हणून गवळी लोकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी वसवण्यात आलं. परंतु ती वस्ती तिथंच राहिली, परंतु अनेक वर्ष ही लोकं सर्व सोयी सुविधांपासून वंचित होते. त्या ठिकाणी त्यांची घरं असूनसुद्धा ती त्यांच्या नावावर नव्हती आणि त्याच्यामुळे या संदर्भात विद्यमान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीने कारवाई केली आणि त्याचा जी आरसुद्धा आता झालेला आहे. आणि या जी आरच्या प्रतीच मी आता आपल्याला प्रती आपल्याला देतो. त्याप्रमाणे पंधराशे चौरस फुटापर्यंतची जी अतिक्रमण, ती अतिक्रमणं म्हटले असले तरी त्यांना बोलवून तिथं वसवण्यात आलेलं होतं, ती नियमानुकूल करण्यात आलेली आहेत. आणि त्या ठिकाणची घरे, गोठ्याखालची मोकळी जागा ही सगळी नियमानुकूल केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त त्यांच्या ज्या वहिवाटी आहेत त्यासुद्धा जमीन महसुलाच्या अडीच पट त्या ठिकाणी त्याचं नजराणा भरून त्यासुद्धा नियमानुकूलित करण्यात आलेल्या आहे. आणि त्यामुळे अशा रीतीने अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न आता संतुष्टात आलेला आहे आणि <clears throat> या जमिनी लोकांना उपलब्ध होतील, त्याचं त्यांना फक्त त्यांना कोणत्याही प्रकारे हस्तांतरित करायचं असेल तर शासनाची मान्यता लागेल आणि त्याच्यामुळे तो सुद्धा त्यांच्यावर अट आहे, कारण हे त्यांनी वापरावं अशी अपेक्षा आहे. घरं, गोठे आणि स्वतःच्या व्यवसायासाठी त्यांनी या जमिनी वापराव्या अशी शासनाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि तशाच सर्व अटी शर्ती घालून या ठिकाणी या जमिनीचं हस्तांतरण करायला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्याच्याचबरोबर हे सर्व करत असताना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कोट कोकण विभागाचे आयुक्त, प्रधान सचिव श्री खरगे साहेब यांनीसुद्धा वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. सर्वांचे या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. तसंच वेंगुर्ला येथील गवळीवाड्याचा रहिवासी संघ आहे, त्यांनीसुद्धा एकजूट दाखवली, वेळोवेळी आम्हाला सगळ्या कागदपत्रांची उपलब्धता करून दिली. त्याच्यामुळे जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापेक्षा जास्त किंवा जवळजवळ शेकडो शंभर वर्षाच्या आसपास प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी <clears throat> पुन्हा एकदा महसूल मंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये आंबोलीच्या जमिनींवर जे वनाची नोंद झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा मीटिंग बोलवलेली आहे आणि येत्या आठ पंधरा दिवसामध्ये हा प्रश्नसुद्धा निश्चितपणे सुटेल याची मला खात्री आहे.
त्या संदर्भातली जे एक निवाडा व्हायला लागतो तो निवाडा झालेला आहे आणि या निवाड्यामध्ये या जमिनीवर वन पस्तीस सेक्शनखाली वन लागू शकत नाही असा निर्णय झालेला आहे. आता त्याला शासनाची मान्यता लागेल आणि ही मान्यता लवकरच प्राप्त होईल याची आम्हाला खात्री आहे. दादांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण पूर्ण सहकार्य करू आणि ज्या अटीशर्ती घातल्या त्यासह त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना जे आझाद मैदानावर परवानगी दिली आहे, एका दिवसापुरती दिलेली आहे आणि त्या अटीशर्तीसह त्यांनी सगळ्या मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यावर निश्चितपणे शांततापूर्ण मार्गाने त्या ठिकाणी हा मोर्चा होईल याची मला खात्री आहे. निश्चितपणे मला असं वाटतं की याच्या संदर्भात कमिटी जी नेमलेली आहे शिंदे समिती, तर तिने वेळोवेळी पॉझिटिव्ह निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्या काही किरकोळ बाबी शिल्लक आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा योग्य तो निर्णय घेतला जाईल याची मला खात्री आहे. एक गोष्ट, अनेक वर्ष नंतर ते त्या ठिकाणी जात आहेत, ही आनंदाची बाब आहे. भावाने भावाच्या घरी गेलंच पाहिजे गणपतीला. ते गणपतीला जाणं याच्यामध्ये राजकीय चर्चा काही होणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. शेवटी ते कुटुंब आहे, कुटुंब एकत्र आलं तर त्याच्यासाठी आनंदाची बाब दुसरी कुठलीही नाही. नाही, त्याच्यामध्ये कुठलंही आरक्षण असतं त्याच्यामध्ये कागदपत्राची पडताळणी व्हायलाच लागते आणि हे एकाच समाजापुरतं मर्यादित नाही. कुठल्याही समाजाचं आरक्षण असलं तरी कागदपत्राची पूर्तता ही त्याला अट आहे. त्याच्यामुळे ते कागदपत्राची पूर्तता होण्याच्या दृष्टीने आपल्याला माहिती आहे की निजामकालीन जे कागदपत्र आहे त्याचं सगळ्यांचं भाषांतर करून ते उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुणबी संस ह्याच्यामध्ये जे लोकं येत होती त्यांना आता सहजासहजी त्यांचे का कागदपत्र उपलब्ध आहेत आणि त्यांना ते दाखलेसुद्धा मिळू शकतात. फक्त सगळे सोयरे या संदर्भातच त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात समिती निर्णय घेईल याची आम्हाला खात्री आहे आणि जी काय वस्तुस्थिती आहे ती जी समिती नेमलेली आहे त्यांना भेटण्यासाठी मंत्री महोदयांची, ती त्याच्यावर त्यांची योग्य ते त्यांच्या निदर्शनाला आणून देईल. बघा, मागण्या अमान्य कधीच झाल्या नव्हत्या. मागण्या पूर्ण ते कधी करू शकले नाही. या मागण्या दोनच काळामध्ये मान्य झाल्या. त्यापैकी पहिल्या वेळेला झालं त्यावेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला झालं त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मला वाटत नाही की संजय राऊतांचा काय रोल आहे म्हणून. संजय राऊत बोलतात त्यावेळेला त्याच्याकडे फारसं कोणी सिरियसली बघत नाही आणि आता सुद्धा बघितलं जाणार नाही असे मला खात्री वाटते. लक्ष असं म्हणता येणार नाही, मागणी तर आम्ही सुद्धा लावून धरलेली आहे, निश्चितपणे ती पूर्ण होईल. अनेक नियम असतात, आपल्याला माहिती आहे की पूर्वी आपण जेव्हा गाडी गाडीचा उल्लेख केला जनशताब्दी, ती सुद्धा सावंतवाडीला थांबत नाही. आता सावंतवाडीला थांबायला सुरुवात झाली. काही ट्रेन या मुळात सिंधुदुर्गात सुद्धा थांबत नाही. तर या संदर्भात आम्ही खासदार साहेबांनी सगळ्यांनीच रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलेलं आहे. लवकरच या संदर्भात न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही बघा, असं म्हणता येणार नाही, कारण त्यांनी मान्य केलं की पाच हजार लोकांना जी परवानगी दिली आहे आझाद मैदानावर, त्याचं पालन करायचं स्वतः जरांगे साहेबांनी मान्य केलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात काय अडचण येईल असं मला वाटत नाही.
काही गणपती
आत्ता सांगितल्यानंतर मी ताबडतोब त्यांना ह्याच्याकडे लक्ष हे करून ताबडतोब ती सुरू करण्याची व्यवस्था करतो. बरोबर आहे, असं होता कामा नये. हे होऊ नये म्हणून सुद्धा इलेक्शनच्या पूर्वी आपण मिटिंग घेतल्या, सगळ्या सूचना दिलेल्या होत्या, तरी असं होणं गंभीर बाब आहे. त्या त्या वेळेला ती विभाग निर्माण करत असतानाही ॲडजस्टमेंट केलेली असते. आता हे विभाग निर्माण झालेले असल्यामुळे आमची पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग आहे वीज राज्यमंत्र्यांच्याबरोबर, त्याला हा विषय शंभर टक्के आम्ही त्यांच्या कानावर घालू.
भाई, देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांच्या विरोधातली भूमिका सोडावी, त्यांच्याकडे अजून एक संधी आहे, त्यांचे उपकार मराठे विसरणार नाही असं जरांगे पाटील म्हणतात.
नाही, असं त्यांचा काहीतरी फडणवीस साहेबांच्या बाबतीत गैरसमज आहे, तो दूर लवकरच होईल याची मला खात्री आहे. कारण पहिलं जे आरक्षण मिळालं मराठा समाजाला त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होते, तर हे विसरून चालणार नाही. आणि दुसऱ्या वेळेला सुद्धा आरक्षण जे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं त्यावेळेला सुद्धा फडणवीस साहेबांची त्याच्यामध्ये मोठी भूमिका होती आणि त्यांचा पूर्ण त्याला पाठिंबा होता. बघा, कोणीतरी बॅनर लावतो त्याच्यावर फारशी त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे असं बिलकुल नाही. मला असं वाटतं की मनोज जरांगेंचं म्हणजे मनोजदादांचं चांगला असा मान हा शासनाने ठेवलेला आहे आणि ते सुद्धा त्यांनीसुद्धा मान्य केलेलं आहे की जे निर्देश दिलेले आहेत कोर्टाने त्याचा सन्मान करण्यात, त्याच्यामुळे शांतता मार्गाने हे सगळं होईल, पार पाडेल. गोष्ट आहे, त्यांना कोणीही बदनाम केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे असा गैरसमज त्यांच्या मनात असेल तर त्यांनी काढून टाकावा. त्यांनी काही अटी मूळ जे हे तयार केलं त्याच्यामध्ये काही त्यांनी अटी आतमध्ये घातल्या आणि त्या अटी त्यांच्या घरातल्या इतर व्यक्तींना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे आतापर्यंत हा प्रश्न राहिलेला आहे. त्याच्यामुळे आता याच्यावर मी नव्याने ते सगळं ड्राफ्ट करायला सांगितलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी सह्या केल्यानंतर हा प्रश्न सुटेल.
दोन महिन्यात.
एक असं आहे की त्यांना सरकारच्या मालकीची निम्मी जागा देण्याचा मी कॅबिनेटमध्ये निर्णय करून घेतला, त्याच्यामुळे मला राजघराण्याबद्दल अत्यंत आदर आहे, आदर कायम राहील. त्यांच्यासाठी म्हणून हा बदल करून घेतलेला आहे. अनेक वेळेला अनेक गोष्टी कोर्टामध्ये असतात किंवा अनेक वेळेला काही छोटे छोटे वाद असतात, तर ते सार्वजनिक ह्याच्यामध्ये येऊ नये अशी विनंती मी दोघांनाही केलेली आहे. त्यांना केली तशी यांना केली. ते सांगतात ती वस्तुस्थिती की त्यांच्या सह्या झाल्या, पण त्या सह्या करताना काही एक अट घातली होती, ही अट समोरच्या पार्टीला मान्य नव्हती, त्याच्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी नव्याने हे सगळं ड्राफ्ट करायला सांगितलेलं आहे. नव्याने ड्राफ्ट झाल्यानंतर त्याच्यावर त्यांनी सह्या केल्या तर मग हा प्रश्न सुटून जाईल.
काही चुकीचं नाही आणि त्याचं आम्ही सगळेच जण स्वागत करतो. आतापर्यंत गेले नव्हते हेच चुकीचं आहे. त्यांनी गेलं पाहिजे, खरं तर दरवर्षी गेलं पाहिजे. त्याच्यामुळे रत्नसिंधूला मुदतवाढ मिळेल याची मला खात्री आहे.